कोणतीही गोष्ट करण्यापूर्वी ती गोष्ट करण्यामागचा आपला हेतू काय आहे हे आपण प्रामाणिकपणे तपासून पाहायला हवं. काय असायला हवा आपला हेतू? तर आपल्याला आनंद मिळायला हवा, समाधान मिळायला हवं, आपली मानसिक शांती अढळ राहायला हवी. पण बरेच वेळा होतं उलटं. म्हणजे कुणाला तरी फक्त करून दाखवायचं आहे म्हणून आपण एखादी गोष्ट करायला घेतो आणि मग त्यामुळे स्पर्धा वाढते, ईर्ष्या वाढते, एक अनामिक ताण मनावर यायला लागतो. मानसिक शांती तर ढळतेच, पण बरेचदा काही शारीरिक आजारसुद्धा मागे लागतात. त्यामुळे आपल्या कोणत्याही कृतीमागचं कारण तपासल्याशिवाय कोणतीही कृती करायला सुरुवात करू नये असं आता मला वाटायला लागले. कारण अशा करून दाखवण्याच्या हेतूने, स्पर्धात्मक हेतूने जेव्हा जेव्हा कोणती कृती करायला आपण घेतो तेव्हा तेव्हा आपल्याला मानसिक तणावाला सामोरं जावंच लागतं, मानसिक शारीरिक त्रास भोगावेच लागतात आणि आपला जो हेतू आहे आनंदी आयुष्य जगण्याचा तो फार लांब जातो.